तर जय महाराष्ट्र पब्लिक, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण वर्ग आठवीचा विषय इतिहास, या इतिहासचा आपण चॅप्टर 10th म्हणजे 10वा सशस्त्र क्रांतिकारी चळवळ या धड्याचे आज आपण fill in the blanks पाहणार आहोत. कारण हा आहे 10वा चॅप्टर आणि याच्या आधीचे जे 9 चॅप्टर होते ते मी यूट्यूबवर अपलोड केलेले आहेत, तर ते आधी तुम्ही जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला हा 10वा चॅप्टर बघायला सोपा जाईल. तर चला सुरू करूयात. Let's go start. First, महाराष्ट्रात इंग्रजी विरुद्ध सशस्त्र लढा डॅडॅश यांनी दिला. ही पहिली fill in the blanks. आणि महाराष्ट्रात कुठे? महाराष्ट्रात इंग्रजांविरुद्ध सशस्त्र लढा डॅडॅश यांनी कोणी दिला? वासुदेव बळवंत फडके. वासुदेव बळवंत फडके यांनी दिला. त्यानंतर दुसरी, वासुदेव बळवंत फडके यांनी डॅडॅश यांच्याकडे शस्त्रविद्येचे शिक्षण घेतले. कोणाकडे शस्त्रविद्येचे शिक्षण घेतले? तर वास्ताद लहुजी साळवे. कोणाकडे? वास्ताद लहुजी साळवे यांच्याकडे शस्त्रविद्येचे शिक्षण घेतले. त्यानंतर तिसरी fill in the blanks, डॅडॅशमध्ये वासुदेव बळवंत फडके यांचा मृत्यू झाला. बघा आता वासुदेव बळवंत फडके यांच्यावरच आता ह्या तिन्ही fill in the blanks आहेत बघा. ठीक आहे, तर आपण तिसरी पाहतो तर 1883 म्हणजे 1883मध्ये वासुदेव बळवंत फडके यांचा मृत्यू झाला. त्यानंतर आता आपण पाहूयात चौथी fill in the blanks. सन डॅडॅश साली पुण्यात प्लेग साथीचा बंदोबस्त होता. प्लेगचे कमिशनर डॅडॅश हे होते. आता प्लेग आपण असं बोलत होतो की प्लेग हा रोग होता तो होता, पण त्याचा सन काय, इसवी सन काय आणि त्याचे ते कमिशनर कोण होते? तर कधी झालं होतं ते? 1897 साली पुण्यात. कुठे? पुण्यात प्लेग साथीचा बंदोबस्त होता. प्लेगचे कमिशनर कोणते? रँड. रँड हे प्लेगचे कमिशनर होते. त्यानंतर पाचवी, चाफेकर बंधूंनी डॅडॅश रँडचा वध केला. रँडचा वध कोणी केला? चाफेकर बंधूंनी केला. कधी केला? 22 जून 1897 म्हणजे 22 जून 1897. ठीक आहे. त्यानंतर सहावी, सन डॅडॅशमध्ये स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी नाशिक येथे डॅडॅश ही क्रांतिकारांची गुप्त संघटना स्थापन केली. कधी केली? तर 1900मध्ये नाशिक येथे. ही कोणती क्रांतिकारांची? तर मित्रमेळा. मित्रमेळा ही क्रांतिकारांची गुप्त संघटना स्थापन केली. त्यानंतर आपण सातवी fill in the blanks पाहत आहोत. डॅडॅश साली मित्रमेळा या संघटनेला डॅडॅश असे नाव देण्यात आले. बघा मित्रमेळा पहिल्यांदा त्याचे नाव होते, नंतर त्याचे नाव बदलण्यात आले. तर कधी बदलण्यात आले? तर 1904 म्हणजे 1904मध्ये संघटनेला अभिनव भारत काय म्हणण्यात आले? तर अभिनव भारत असे नाव देण्यात आले. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत आठवी fill in the blanks.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी डॅडॅशचे डॅडॅश हा ग्रंथ त्यांनी लिहिला. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 1857चे स्वातंत्र्य समर, बघा important fill in the blanks आहे ही. तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी 1857चे स्वातंत्र्य समर, 1857चे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ त्यांनी लिहिला. कोणी लिहिला? स्वातंत्र्यवीर सावरकर. त्यानंतर नववी, डॅडॅश सश्रम कारावासांची शिक्षा भोगण्यासाठी स्वा म्हणजे स्वातंत्र्यवीर, स्वा म्हणजे काय? स्वातंत्र्यवीर सावरकरांना अंदमानला नेण्यात आले. 50 वर्षांच्या, कशाच्या? 50 वर्षांच्या सश्रम कारावासाची शिक्षा भोगण्यासाठी. ठीक आहे. त्यानंतर दहावी, डॅडॅश या आत्मचरित्रात सावरकरांनी अंदमान ते भयंकर दिवसांचे अनुभव लिहून ठेवले आहेत. कशात लिहून ठेवलेले आहेत? तर माझी जन्मठेप. आपण या पुस्तकाचं नाव ऐकलं असेल की सॉरी आत्मचरित्राचं, पण आपल्याला म्हणजे एक्झॅक्ट माहीत नसेल ना ते कोणाचं आहे वगैरे. तर ते आहे माझी जन्मठेप, कोणाचं आहे? सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर. ठीक आहे. त्यानंतर आहे आपली 11वी fill in the blanks. Swatantryaveer Savarkar हे स्वा शॉर्टकटमध्ये लिहिले बघा, प्रत्येक ठिकाणी मोठं लिहिण्यापेक्षा शॉर्टकट लिहिले. ठीक आहे. तर स्वातंत्र्यवीर सावरकर हे एक डॅडॅश होते. कोण होते? तर थोर साहित्यिक होते. त्यानंतर 12वी, डॅडॅश साली मुंबई येथे भरलेल्या मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. कधी होते स्वातंत्र्यवीर सावरकर संमेलनाचे अध्यक्ष? तर 1938मध्ये, म्हणजे 1938मध्ये भरलेल्या मराठी साहित्य संमेलनाचे ते कोण होते? अध्यक्ष होते. त्यानंतर 13वी, बंगालमध्ये डॅडॅश ही क्रांतिकारी संघटना कार्यरत होती. अनुशीलन समिती. कोणती? अनुशीलन समिती ही क्रांतिकारी संघटना कार्यरत होती. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हे लिहून घ्या किंवा याची स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे. आता कोणतं चालू आहे आपलं? 14वं. ठीक आहे. डॅडॅश ह्या भारतीय देशभक्ताने इंडियन हाऊसची स्थापना केली. बघा आता इथे दोन fill in the blanks होतात का, कशा प्रकारच्या? तर एक इंडियन हाऊसची, कशाची म्हणलं तर इंडियन हाऊसची, आणि कोणी केली तर पंडित श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली. त्यानंतर 15वी, अमेरिका व कॅनडा येथील भारतीयांना डॅडॅश संघटनेची स्थापना केली. भारतीयांनी अमेरिका व कॅनडा येथे भारतीयांनी स्थापना केली. कोणत्या संघटनेची? तर गदर या संघटनेची स्थापना केली. गदर म्हणजे बघा 16वी fill in the blanks आहे, किती छोटी fill in the blanks आहे. गदर म्हणजे गदर म्हणजे विद्रोह. ठीक आहे. त्यानंतर आपण 17वी, राष्ट्रप्रेम व सशस्त्र क्रांती यांचा संदेश डॅडॅश मुखपत्राने भारतीयांना दिला. कोणत्या मुखपत्राने? तर गदर या मुखपत्राने भारतीयांना दिला. त्यानंतर 18वी, 9 ऑगस्ट 1925 रोजी काकोरी या उत्तर प्रदेशातील रेल्वे स्टेशनजवळ लुटला, यालाच डॅडॅश म्हटले जाते. काय म्हटले जाते? काकोरी कट असे म्हटले जाते. त्याच्यानंतर बघूयात आपण 19वी fill in the blanks. I hope याच्यामध्ये 20 to 22च आहेत, 22 ते 22च आहेत फक्त. बघूयात चला. 19वी, 1928 साली म्हणजे 1928 साली डॅडॅश या संघटनेची स्थापना केली. कशाची? Hindustan socialist Republican association. बघा किती मोठं नाव आहे, हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची स्थापना केली. त्यानंतर 20वी, भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना डॅडॅश रोजी लाहोरच्या तुरुंगात फाशी देण्यात आली. कोणाला? भगतसिंग, राजगुरू व सुखदेव यांना 23 मार्च 1931 रोजी. कधी? 23 मार्च 1931 रोजी लाहोरच्या तुरुंगात फाशी देण्यात आली. ठीक आहे. आता किती राहिल्यात आपल्या fill in the blanks? हां, 2च आहेत. तर बघा, डॅडॅश हे बंगालमधील चितगाव येथील क्रांतिकारी गटाचे प्रमुख होते. कोण? सूर्यसेन. कोण होते? सूर्यसेन हे बंगालमधील चितगाव येथील क्रांतिकारी गटाचे प्रमुख होते. त्यानंतर 22वी, पंजाबमध्ये डॅडॅश यांनी सरकारविरोधी उठावाचे आयोजन केले. कुठे केले? पंजाबमध्ये केले. कोणी केले? रामसिंह कुका यांनी सरकारविरोधी उठावाचे आयोजन केले. तर बघा, एकूण फक्त 22च fill in the blanks होता. बघा आता 22 fill in the blanks झाला. तुम्ही याची स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतो. त्यानंतर हा होता कोणता चॅप्टर होता? तर हा होता 10वा चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे सशस्त्र क्रांतिकारी चळवळ. तर आज आपण याच्या fill in the blanks बघितलेले आहेत. सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, इयत्ता 8वीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, पोलीससह तलाठी, MPSCसह अशा विविध परीक्षा देणाऱ्या, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त अशा या fill in the blanks आहेत. आणि I hope तुम्हाला या fill in the blanks नक्कीच आवडल्या असतील. आणि हो, जर तुम्हाला या fill in the blanks आवडल्या तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.